नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता पार्थ समोर जिवा आणि काव्याचं सत्य उघडकीस येणार आहे. तर मित्रांनो, होतं असं की आता पार्थ जो आहे तो काव्याने काही खाल्लेलं नसतं, यासाठी फ्रूट सलाड आणण्यासाठी किचनमध्ये जातो. तिथे नंदिनी देखील असते आणि आता हा तिथे जातो आणि ते सॅलड घेतो आणि आता तो रूममध्ये जायला निघतो. तर रूममध्ये गेल्यानंतर काव्या जी असते तिथे फोटो बघत असते आधीचे जुने जीवाचे आणि तिचे. तर आता नेमकं तिथे आता पार्थ जातो. आता काव्या म्हणते की हा काय असतं याचं नुसते मध्ये मध्ये, मला प्रायव्हसी नावाची काही गोष्टच नाहीये या माणसामुळे, असं आता काव्या म्हणते. आता असं म्हटल्यानंतर जे आहे ते आता मनातल्या मनात म्हणते ती. पण आता पार्थ म्हणतो की तुमच्यासाठी मी फ्रूट सलाड आणलं होतं, खाऊन घ्या, पण तुम्ही ते काय लपवलं मला सांगता का, मी बघितलं तुम्ही काहीतरी लपवलं. आता ते फोटो जे असतात ते काव्या जी आहे ती पार्थला पाहून लगेच लपवून ठेवते. पण आता पार्थला कळेल का, पार्थ ते उचकून बघेल का, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. आणि पार्थसमोर जर जिवा सा जिवा आणि काव्याचं सत्य आलं तर तो काय रिॲक्ट करेल हे सगळं पाहणं रंजक आहे मित्रांनो. पण तुम्हाला मा ही मालिका आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.